Audio Jungle. Audio Jungle.
रुद्धेवाडी आश्रमशाळेचे जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत यश. अक्कलकोट तालुक्यातील रुद्धेवाडी येथील गीतांजली शिक्षण प्रसारक संस्था संचलित माध्यमिक आश्रमशाळा व सिद्धाराम मेत्रे ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत घवघवीत यश मिळवले आहे. मागास बहुजन समाज कल्याण विभाग, सोलापूर जिल्हा आश्रमशाळा अंतर्गत जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धा सांगोला तालुक्यातील चिंचोळी येथे पार पडल्या. यात 19 वर्षाखालील मुलांनी 4x100 रिलेत प्रथम क्रमांक पटकावले. या रिले संघात कुणाल राठोड, निखिल राठोड, गिरीश बिराजदार, चिदानंद बिराजदार, सदानंद बिराजदार हे विद्यार्थी सहभागी होते. तसेच थाळीफेकमध्ये मयूर पवार द्वितीय क्रमांक, लांब उडीत कुणाल राठोड द्वितीय क्रमांक पटकावले. 17 वर्षाखालील मुलांच्या गटात 200 मीटर धावणे स्पर्धेत धोंडीबा चव्हाण द्वितीय क्रमांक पटकावले. या यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव करवीर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या यशवंत खेळाडूंना क्रीडा शिक्षक विजयकुमार खोबरे, धोंडू राठोड, कंसदास कसावत यांचे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापिका बेबी करवीर, प्राथमिक मुख्याध्यापक समाने यांनी अभिनंदन केले.